ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. तो आपल्याकडे तसा प्रश्न आलेला आहे म्हणून मला हे सांगायचं आहे की महाराज, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे केला आणि त्याच्यामध्ये मला खूप यश आलं. परंतु मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं की ओंकारेश्वर म्हणजे आहे, महादेव आहे, ही देवता म्हणजे काय नेमकं, हे मग कुतूहल म्हणून विचारतो. मला तुम्ही दिलेल्या मंत्राचा हा उपयोग झालेला आहे, माझ्या जीवनामध्ये खूप काही बदल झालेला आहे आणि बरेचसे माझे आलेले कामं पण मार्गी लागलेले आहेत. एक एक शंका म्हणून विचारतो, माझं तुम्हाला असं विचाराचं काम नाही, पण एक मनात मध्ये वाटलं म्हणून विचारतो. तर ठीक आहे, ह्या भैयांचं जे म्हणणं आहे ते आपण सांगणार आहोत, परंतु आज आपल्या यूट्यूबद्वारे जोडले गेलेली जी मंडळी आहेत, श्री ऋषिकेश मांजरेकर आणि पूजा मांजरेकर यांच्या लग्नाचा आज वाढदिवस. त्यांच्यासाठी ओंकारेश्वरास शिवपूजा अभिषेक केला. त्या दोघांचं वैवाहिक जीवन एक आनंदमय जावो आणि घरामध्ये सर्व कसं सुख संपन्न असं वातावरण राहावं, त्यांना दोघांनाही चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांनी सदैव आनंदी राहावं, त्यांच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण व्हावे, याकरता ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या दोघा मंडळींना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप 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 आणि खूप काही शुभेच्छा देतो.
तसेच अजून आपले श्री ऋषिकेश पाटील यांनी पण पारायण केले नवनाथ महाराजांचं ग्रंथाचं ते पारायण केलेलं आहे. त्यांनी पण आज अभिषेक करायला सांगितला होता आपल्याला, त्यांचा पण अभिषेक केला आहे दत्तगुरूंना आणि त्यांच्या सर्व समस्यांसाठी प्रार्थना केली की त्यांच्या काही समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात आणि त्यांनी सदैव आनंदी राहावं, आरोग्य संपन्न राहावं म्हणून दत्तगुरु चरणी प्रार्थना केली. तर मंडळी, आपला विषय चाललेला आहे की ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्राविषयी. तर मंडळी, ओंकारेश्वर ही सर्वांनाच माहित आहे, हे महादेव आहे. ज्या वेळी मी खूप वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय तुम्हाला की मी ओंकारेश्वर म्हणजे शंभूचा जप करतो, खूप वर्षापासून करतो, खूप, आणि सदैव करत असतो. ज्या वेळेस मी जप करत होतो बरेच वर्ष, त्यानंतर मला काही अनुभव येत आले, म्हणजे आले येत राहिले. आणि समजा माझ्या स्वप्नात हो अगर माझ्या काही मनामध्ये ज्या काही गोष्टी होत असत आणि त्या गोष्टी मी जी आखलं, अगर मी काही गोष्टी बोललो ते सत्य होत असत, पण त्याचा एक कालावधी राहतो,
ओंकारेश्वर
कधीही नाही होत. ज्या वेळेस माझ्या हृदयातून
ॐ नमो
तुम्हासाठी चांगली गोष्ट असं काही बोलल्या गेलो की ते बरोबर होते, पण ते माझ्या हृदयातून यावं लागतं.
देवता।
मी जर ठरवलं असं तर नाही होते, त्याला यावं लागतं, त्याचा वेळ काळ असतो, ते बरोबर येतं. आणि मी पण त्या गोष्टीचा विचार करू लागलो की नेमकं काय होतंय.
ईश्वर देवता।
मग सतत आपण नामस्मरण करत असल्यामुळे, आताही बघा ना, खूप करतो मी नामस्मरण. संध्याकाळी सातला बसतो ते दहा, कधी साडेदहा वाजतात, कधी अकरा वाजतात, कधी वेळ कमी जास्त होतो. त्यावेळेस मी समजा नामस्मरण करतो, म्हणजे मंत्र जे आहेत आपले सर्व नवग्रहाचे मंत्र आहेत, सर्व देवदेवतांचे मंत्र आहेत, सूर्यदेवाचा मंत्र आहे, चंद्राचा आहे, वायूचा आहे, पवनदेव, अग्निदेवता, जलदेवता, हे सर्व देवदेवता आहेत, कुलदेवता आहे, पितृदेवता आहे, ह्या सर्व जी देवता आहेत त्यांचा मी मंत्र पठन करतो, मंत्र जप करतो.
मग ज्यावेळेस जपाच्या टायमिंगमध्ये अगर माझं मन एकाग्रता झालं आणि त्यातून जी काही गोष्टी निर्माण होतात, तुमच्यासाठी मी जप करतो, त्या निर्माण होतात ना, ते एक दैवी शक्ती आहे आणि ती शक्ती म्हणजेच देवता हिची शक्ती, ओंकारेश्वरची शक्ती. आणि ओंकारेश्वरची शक्ती म्हणजे ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. म्हणजे महादेवाकडून आपल्याला काही गोष्टी प्राप्त झाल्या आणि त्या गोष्टी असं कुठंतरी त्याचं एक नामस्मरण असलं गरजेचं असतं त्या शक्तीचं. म्हणून ना नामस्मरणचं एक काहीतरी मंत्र असतो आणि तो मंत्रही मला मिळालेला आहे. ज्यावेळेस नामस्मरण करत असतानाही एक मंत्र मला मिळालेला आहे, तो फक्त मी सिद्ध केल्यामुळं. आणि मी दररोजचे दररोज तो मंत्र सकाळच्या पूजेमध्ये सिद्ध करतो, रात्रीच्या पूजेमध्ये सिद्ध करतो. त्यामुळे एक दैवी शक्ती निर्माण झालेली आहे आणि त्या शक्तीद्वारे तुमच्या काही समस्या असतात, काही अडचणी असतात, त्या दूर होतात. जो का कुणी हा मंत्र करेल त्याची मनाची इच्छा ही पूर्ण होते. म्हणून ह्या दादांचं यांनी मंत्र केला, त्यांनी मनातून मंत्र करतात, म्हणून त्यांचं कार्य तडीस गेलं, त्यांच्या काही समस्या होत्या त्यांच्या त्या दूर झालेल्या आहेत. कारण मी दररोजची दररोज या मंत्राचा जप करत असतो आणि खूप करतो, थोडा थोडा नाही काही नाही, खूप असतो तो, खूप असतो. दररोज तो अकरा हजार करावा लागतो. तुम्हाला सांगायचं म्हणजे खूप म्हणजे किती म्हणताल. आणि तो दररोजची दररोज करत असल्यामुळे आणि ते करावंच लागतं, त्याशिवाय ती शक्ती जागृत राहत नाही, ते कार्य करू शकत नाहीये. नियमितपणे तो मंत्र म्हणावाच लागतो. मग ते रात्रंदिवस झालं, कधी आपल्याला जसं आठवण तसं करत राहावं लागतं, म्हणत राहावं लागतं. त्यावेळेस ती जग जी शक्ती आहे ती जागृत राहते आणि त्या शक्तीद्वारे हे तुमच्या समस्या सुटतात, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहू शकतात. ही मंत्राची पावर आहे, एक शक्ती आहे आणि ती शक्ती ही कुठून प्राप्त झाली तर ओंकारेश्वराकडून प्राप्त झालेली आपल्याला. म्हणून ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र ही सदैव करत असतो आणि तुम्ही सुद्धा करत राहा. आता महाशिवरात्री येते, आता महाशिवरात्री दिवशी तर मुद्दाम होऊन हा मंत्र तुम्ही करा, जास्तीत जास्त करा.
महाशिवरात्रीचे समजा आपण पंचवीस तारखेला आपण झोपलोत आणि बाराला उठल्यानंतर जी चालू तुम्ही पूजा शिवपूजा करा, पहिली पूजा, त्यानंतर जसे प्रहार आहे त्या पद्धतीने पूजा करत राहा आणि ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र म्हणत राहा. हं बघा तुम्ही त्याचा काय प्रताप होतो तो. आणि तुमच्याकडे जर बेलाचं झाड असेल ना, तिथं शिवलिंग मांडा, त्याची पूजा करा आणि त्या बेलाच्या झाडाखाली बसून हा मंत्र तुम्ही जर पठण केला तर तुमचे कार्य तडीस जातील, पूर्ण होतील, तुमच्या मनोकामना ह्या पूर्ण होतील. लक्षात आला का तो मंत्र? ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. एक प्रभावी साधन आहे आपलं, सोपं आणि सहज करण्यासारखं हा मंत्र आहे, तो करा तुम्ही. हं? एवढंच, कारण मी जास्त बोलायला खूप आहे याच्यामध्ये, परंतु काय आहे सध्या आता शिवरात्री जवळ आलेली आहे, महाशिवरात्री बरं का, आणि त्याचं जरा थोडंसं चालू आहे काम, रंगरंगोटी इतर कामं आहेत, नियोजन आहेत कार कार्यक्रमाची, त्याच्यामुळं मला वेळ नाही आहे तुम्हाला बोलायला, तरी मी बोलतो. आणि तुम्हाला कोणाला अभिषेक करायचा असेल ना ओंकारेश्वरा शिवरात्रीला, महाशिवरात्रीला, तर तुम्ही जे आपल्या स्क्रीनवर आहे नंबर हे फोनपेचा, त्या नंबरवर दक्षिणा वगैरे पाठवू शकता. आणि त्याचा उल्लेख करायचा की महाशिवरात्रीसाठी प्रस अगर ते फराळासाठी अथवा अभिषेकासाठी हे तुम्हाला दक्षिणा पाठवली आहे असा उल्लेख करा. तुमचे अभिषेक पण केले जातील. तशी दरवर्षी आपण सुविधा करतो, याही वर्षी आहे तसं नियोजन. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.